मतदारसंघातील जनताचं काय सध्या समाधान नाही आमच्या.
एकाच अ, वाक्यात सांगायचं म्हणजे बिलकुल नाही.
मुस्लिम बहुल भागात काही ठिकाणी काम केलेले आहे.
संदीप भैया क्षीरसागर यांना संधी दिली होती, पण त्या संधीचं सोनं करण्यामध्ये संदीप भैया आहेत नाकामी झालेले आहेत.
काही वाटत नाही की गेल्या पाच वर्षामध्ये विकास झाला आहे म्हणून, आणि सध्या बी काही दोन महिन्यात होणं शक्य नाही.
मागणी आहे आपली सरकारकडून, आमदार साहेबांकडून काय मागणी?
आमदार साहेबने बरेच काम केले बीड सिटीमधले. आता ते नगरपालिकाचे काय काम थांबलेले, आमदार साहेबने जे काम राहिलेले निधी निधीमधून करून घेणे. संदीप भैयांनी चांगले काम केले. इथं दोन हायवे बनले, मागच्या इकडं कालिकानगरचे रोड बनले, तिकडे सिमेंट रस्ते केले, शाहूनगरमध्ये सिमेंट रस्ते केले, गोरेवस्तीत पाणी पाईपलाईन आणली, पुलं केले तीन. काम चालू आहे त्यांचे संदीप.
अजून काय अपेक्षा आहे आपल्याला त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून काय आता आमचे नाले रोड करायला पाहिजे आमच्या इकडले त्याने रोशनपुऱ्यामधले, गोरेवस्तीमधले, हे अपेक्षा आहे आमची त्यांच्याकडून.
काय नाव आपलं?
जमील खान.
जय शिवराय. मी अनुरथ वीर, माजी सैनिक तथा वंचित बहुजन आघाडी युवक बीड जिल्हा अध्यक्ष. आपण जसं विचारलं की बीडमध्ये विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे काम समाधानकारक आहे का, तर निश्चितच नाही. कारण की बीड जिल्ह्या तालुक्यामध्ये भरपूर असे समस्या आहेत, जेणेकरून पाण्याची असेल, नंतर जे खेडोपाड्यातील लोक हॉस्पिटलमध्ये येतात त्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित त्यांची सुविधा होत नाही. जिथे विद्यमान आमदारांना लक्ष घालायचं आहे तिथं त्यांचं लक्ष अजिबात नाही आणि भलत्याच कामाकडे त्यांचं लक्ष असते.
आता आपण आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपण कोणता चेहरा आपल्या डोळ्यासमोर आहे आणि आपण कोणाला मतदान करता?
आता हे पहा, आता या आता विधानसभा लागलेली आहे, प्रत्येकजण गुडघ्याला बाशिंग बांधून उभा आहे आणि एका घरातून चार चार उमेदवार उभा राहणार आहेत असे अनेकाचे सगळ्यांना वाटतं की आता आम्ही. आणि त्यानंतर आरक्षणाचा प्रश्न आहे. आरक्षणाचा प्रश्न आम्हालाही वाटतं निश्चितच गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं, परंतु ते संविधानकारक असावं. त्या आरक्षणाच्या पाठीमागं राजकारण करू नये आणि सर्वांना न्याय मिळेल. आणि जो आता नवीन चेहरा चांगला आता स-, समाज बी आणि जे मतदार बांधव आहेत ते बी आता काही नादान राहिलेले नाहीत, त्यांना सर्वांच्या खेळी लक्षात आलेल्या आहेत आणि ज्या आता निश्चितच चांगला चेहरा बीड तालुक्याला मिळेल.
सर, काय नाव आपलं?
मी संजय भिंगले, सामाजिक कार्यकर्ता, आर्वी.
अ, सध्या जे बीड मतदारसंघामध्ये विकास झाला असं आपल्याला वाटतंय का?
विकास तर एकाच अ, वाक्यात सांगायचं म्हणजे बिलकुल नाही. कारण गेली पाच वर्ष मतदारांनी आमदारांना निवडून दिलं ही चूकच झाली असं म्हणावं लागेल. कारण एक आमच्या आर्वीतून अ, राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट जातोय, त्याचं काम गेली पाच ते सहा वर्ष झालं, दोन हजार अठरापासून प्रलंबित आहे. अत्यंत लोकांच्या यावरती ॲक्सिडेंट होऊन अनेकांना आपले जीव गमवावे लागले. त्यामुळं स्वतः म आमदारांच्या गावामध्ये राजुरीमध्ये आणि ज्या ठिकाणी ते राहतात नगर रोडला, त्या दोन रस्त्यांची अवस्था जर जनतेने आणि तुम्ही लोकप्रतिनिधींनी पाहिले तर एकूणच मतदारसंघाच्या विकासाचं चित्र आपल्या लक्षात येईल.
अ, तर आपल्याला अ, यावेळेस अ, कोण आमदार म्हणून निवडून येतील असं आपल्याला वाटतं?
आता सध्या परिस्थितीत जर मराठा आरक्षणाचा मुद्दा घेतला आणि क्षीरसागरांची दुटप्पी भूमिका, आत्ताच त्यांची काल परवा पुण्यामध्ये सर्व क्षीरसागरांची एकत्रित बैठक झाली, त्यावरून ते जनतेला वेड्यात काढण्याचं काम करतात असं जनतेच्या लक्षात येऊ लागलं आहे. आणि सध्या महाराष्ट्रभर गाजत असलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुका यावरून प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असा एक आता नवीन चळवळीचा मुद्दा समोर येतोय. त्यामुळं आता प्रस्थापितांना जनता कंटाळलेली आहे. यावेळेस विस्थापितातून जो समजदार चेहरा असेल, जो लोकभावनेचा, लोकांचे मतं जाणणारा असेल, असा एखादा उमेदवार लोक निवडून देतील असं मला वैयक्तिक वाटतं.
मी लक्ष्मण मस्के, गेली वीस वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहे.
अ, बीड मतदारसंघामध्ये आमदार संदीप क्षीरसागर अ, यांनी जो कामकाज करत आहेत त्यावर आपण समाधानी आहात का?
मतदारसंघातील जनताचं काय सध्या समाधान नाही आमच्यासहित, परंतु सध्याची जी वास्तव परिस्थिती आहे ना सरजी, तर ती एकदम बिकट स्वरूपाची अशी झालेली आहे. ह्या मतदारसंघातच नाही तर संपूर्ण राज्यभर सध्याची आता येणार विधानसभा निवडणूक जी आहे तर ती मला नाही वाटत विकासावर असेल म्हणून, कारण ती सध्या जातीपातीवर अवलंबून आहे. आणि ज्यावेळेस जे काय आपल्या समजा जवळच्या जिव्हाळ्याचा माणूस असतो तर त्यांनीसुद्धा आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये थोडे जवळचे जिव्हाळ्याचे माणसं सांभाळायला पाहिजे, सक्षम करायला पाहिजे. परंतु गेली पन्नास वर्षामध्ये त्यांची सत्ता असताना त्यांनी काय कुठल्या जवळचे लोक काय सुधारल्या दिसत नाही. उदाहरण जर धरलं तर मातंग असतील, दलित असेल, धनगर असेल, माळी असेल, हे जे काय असेल बहुसंख्यक वर्ग आहे या मतदारसंघात, त्या मतदारसंघातील कुठला एखादा लोकप्रतिनिधी त्यांनी काय सक्षम केलेलं काय दिसत नाही किंवा त्यांच्या सोबतीला राजकीय स्वरूपात आहे असं काय मला वाटत नाही. त्यामुळे सध्याची निवडणूक आहे ही जातीपातीवर आहे. पण जे जातीपातीवर लोक मतदान करणार आहे ते तरी उमेदवार निदान त्या जातीचा लायबल असला पाहिजे, परंतु तसं चित्र नसल्यामुळं त्यावेळेस जरा गणित थोडं वेगळंच आहे.
आता विधानसभेच्या अ, निवडणुका आगामी दोन महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत, तर पुन्हा आमदार संदीप क्षीरसागर हे निवडून येतील का?
हो, येतील ना. तर त्यांना <clears throat> त्यांचा म्हणजे टर्निंग पॉईंट आहे सध्या परत आणखी.
आता नेमकं अ, काय विकास केला असं म्हणजे अ, जनता त्यांच्यावर अ, खुश होईल?
आता विकासाचं असं झालं त्यांचं की ज्यावेळेस ते सत्तेत होते, आता सहा महिन्यात तर सत्ता लगेच चेंज झाली, त्याच्यामुळं ते विकास जो करायचा जे त्यांना समज कामं लोकांना त्यांनी भरपूर हे केले होते, पण ते सत्ता चेंज झाल्यामुळं पूर्ण त्यांचे कामं डिसमिस झाले केले ते ह्या नवीन सरकारने. त्याच्यामुळे त्यांना काय म्हणजे सत्ते अगोदर कोरोना असल्यामुळं काय हे करता नाही आलं आणि कामं करता आले नाही, आणि त्यानंतर सत्ता गेल्यावर परत त्यांच्या हातात काय राहिलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं झालं मिस्टेक.
त्यामुळं पुन्हा आमदार संदीप क्षीरसागर अ, चे येणारच आहेत का?
हो, येणार ना शंभर टक्के.
आपलं नाव सांगा.
सुरेश मंडलिक.
सध्या विधानसभा निवडणूक अ, जवळ आली आहे, तर अ, आपल्याला बीड मतदारसंघामध्ये विकास झाला असं आपल्याला वाटतंय का?
बीड मतदारसंघामध्ये तर असं काही वाटत नाही की गेल्या पाच वर्षामध्ये विकास झाला आहे म्हणून. आणि सध्या बी काही दोन महिन्यात होणं शक्य नाही. विकासाच्या नावाखाली हे राजकारण चालू आहे. केवळ फक्त अं, राजकारण करणे आणि जिंकून येणे आणि प्रॉपर्ट्या संपत्त्या कमवणे याच्यातून जनतेला काही फायदा नाही. जनता आशेवर जगत आहे आणि ती इथून पुढेही जगत राहील.
आता अ, विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे पुन्हा निवडून येतील का?
माझं नाव ॲडव्होकेट प्राध्यापक इलियास इनामदार, संस्थापक अध्यक्ष लोकसेना संघटना. आणि आज
सध्या विधानसभा निवडणूक अ, दोन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, तर अ, विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर आहेत, कशा संदर्भाचा बीड मतदारसंघामध्ये विकास सुरू आहे, काय सांगाल आपण?
मागच्या वेळेस आम्ही एक सेक्युलर पक्षाचे आमदार म्हणून संदीप भैया क्षीरसागर यांना बीडच्या जनतेने निवडून दिलं होतं आणि त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या की ते बीड शहराचा विकास करतील. पण जसं घराणेशाही आहे बीडमध्ये आणि घराणेशाहीला आळा घालण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत होतो आणि एक नवीन चेहरा घराणेशाहीतूनच उदयास आलेला आहे. आणि मागच्या वेळेस त्यांच्या काकाकडून ज्या अपेक्षा होत्या बीडवासियांना, त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे बीडच्या जनतेने संदीप भैया क्षीरसागर यांना संधी दिली होती, पण त्या संधीचं सोनं करण्यामध्ये संदीप भैया आहेत नाकामी झालेले आहेत आणि बीड शहराचं जसं ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे होता तशा प्रकारे झालेला नाही, ही खंत बीडवासियांना होत आहे.
नाव सर आपलं?
माझं नाव शेख मोहसिन आहे. मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा निराधार निराश्रित विभागाचा बीड जिल्हा बीड जिल्हा अध्यक्ष आहे.
अ, सध्या विधानसभा निवडणूक दोन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. सध्या बीड मतदारसंघात आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कामावर आपण समाधानी आहात का?
आम्ही गेल्या पाच वर्षात त्यांनी मुस्लिम बहुल भागात काही ठिकाणी काम केलेले आहे.
आणि जशा प्रकारे मोमीनपुऱ्यामध्ये त्यांनी शादीखाना उघडलं आणि दोन चार ठिकाणी त्यांनी पूल बांधले, थो छोट रस्ते बांध नवीन बांधण्यात आले त्यांच्या निधीमधून. बालेपीर भागात एक एक शेंगनार मस्जिद प पाशी त्यांनी एक रस्ता बांधलं. त्यांनी काम बऱ्याच ठिकाणी जे आहे केलेले आहे.
हायवेचे काम केले.
नगर रोडचं जे आहे त्यांच्या पाच वर्षाच्या कार्यकालात काम चालू आहे. न जालना रोडचं पण जे आहे त्यांच्या पाच वर्षात कार्य काम झालेलं आहे. आणि त्यांनी विधिमंडळात जे आहे विविध मुद्द्यावर त्यांनी शहराबाबत विविध मुद्द्यावर त्यांनी मुद्दे मांडलेले आहे. आ, सध्या महायुतीची सरकार असल्यामुळे ते मार्गी लावत नाही महायुतीची सरकार, त्यामुळे विकासापासून थोडासा आमचा प्रभाग जे बीड शहर आहे जे आहे थोडं वंचित राहिलेलं आहे कोरोना कोरोनाचं.
आता आगामी अ, विधानसभेमध्ये आपण अ, कोणत्या चेहऱ्याला निवडून देताल?
आदरणीय आमचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आहे, आदरणीय महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे साहेब आहे आणि आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शरद पवार साहेब आहे. हे वरील जे पण शिष्टमंडळ आहे ते जे या भागात आम्हाला उमेदवार देईल त्याचं आम्ही काम करणार.
नाव आहे शेख जहीर शेख अमीर. मी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष आहे. निराधार निरक्षित विभाग विकास, मी तालुका अध्यक्ष आहे काँग्रेस पार्टीचा.
अ, सध्या बीड मतदारसंघामध्ये अ, आमदार संदीप क्षीरसागर विद्यमान आमदार आहेत, तर अ, काय त- जनतेला काय अपेक्षा आहेत?
हां,
सध्या कोणत्या प्रकारचा विकास झाला आहे किंवा नाही?
आता संदीप भैयांनी अनेक ठिकाणी भरपूर कामं केलेले आहेत. पण आता येणाऱ्या काळात समजा माझे बी काय प्रश्न होते गोरेवस्तीचे, जवळपास साठ पासष्ट लाखाची पाईपलाईनचे काम संदीप भैयांनी केलेले आहे काय गोरेवस्तीचे.
हां हां हां.
आणि संदीप भैयाच्या हातानेच ते प साठ पासष्ट लाखाची पाईपलाईनचे आम्ही पाठपुरावा करून संदीप भैयांनी आणि सलीम स सय्यद सलीम साहेबांनी हे दोघांनी मिळून जे तर पाठपुरावा करून आमच्या गोरेवस्तीमध्ये पाईपलाईनचं काम पूर्ण केलेलं आहे.